नमस्कार मित्रांनो, मी Rachit. सोयाबीन, उडीद, मूग यांची हमीभावाने खरेदी नोंदणी चालू झाली आहे. ही नोंदणी तुम्ही तुमच्या जवळच्या हमीभाव खरेदी केंद्रावर जाऊन करू शकता किंवा CSC सेंटरवर जाऊन नोंदणी करू शकता. पुढील 3 महिन्यांसाठी ही खरेदी होणार आहे. यासाठी केंद्र शासनाकडून नाफेड आणि NCCFला नियुक्त करण्यात आले आहे. यासाठी राज्यात 210 हमीभाव केंद्रांना मंजुरी देण्यात आली आहे. या हमीभाव केंद्रावर तुम्हाला नोंदणी करायची आहे. 10 ऑक्टोबरपासून मूग आणि उडीदची खरेदी होणार आहे, तर 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नंबर 1 आधार card, number 2 bank passbook, number 3 सोयाबीन उडीद मूग नोंद असलेला सातबारा आणि नंबर 4 तुमचा मोबाईल नंबर. या नंबरवर तुम्हाला पुढचे मेसेज येणार आहेत. तरी अशाच माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती.